मराठी न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत बीड जिल्हा परिषद चे आरक्षण कालच जाहीर झालेलं आहे आणि गेवराई तालुक्यातील चकलाम भागट हा ओबीसी साठी राखीव या ठिकाणी राहिलेला आहे आणि त्यासाठी जे पाच वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांनी कळवळीने काम केलं चळवळी कशी असती ही उभा केली असे जे काही संभाव्य उमेदवार आहेत परमेश्वर महाराज बागमडे या ठिकाणी आपल्या थोडं बातचीत करण्यासाठी आहेत आपण थेट त्यांच्याकडे जाणार आहोत वाघमोडे सर आता जिल्हा परिषदच्या निवडणुकीचं रणसिंग फुकले गेलेलं आहे आता आपण त्यामध्ये उमेदवार आहात आपण थोडा ह्या मतदाराला सांगा की जे काही सामाजिक काम या भागात केले आणि मला कशा प्रकारे मतदान करावं कोणत्या आधारावर याबाबत सविस्तर सांगा सर मला माहित आहे गेल्या कालच जिल्हा परिषद गटाचं आरक्षण सुटलं आणि हा गट जो आहे चकलांबा गट गेल्या चार पाच वर्षापासून सामाजिक असो शैक्षणिक असो मी अनेक ठिकाणी मदत केलेली आहे आणि काम केलेलं आहे एक तर अशी परिस्थिती होती ज्या वेळेला मी ढोक महाराजांची कथा ठेवली या ठिकाणी कारण गावाचा आणि माझा कुठलाच संबंध नव्हता आणि कुणाशी परिचयही नव्हता पण मी कथा ठेवली आणि ती बी गावाच्या बाहेर ठेवली गावाच्या बाहेर ठेवून मला त्या कथेला एवढा रिस्पॉन्स या चकलांबा ग्रामस्थांनी दिला आणि तिथून माझी खरी ओळख झाली आणि नंतर मला हळूहळू बरेच जणांनी कामं सांगितले ते म्हणले सर आपल्या पांचळेश्वर जे आहे तिथं ती नदी गेल्या पासष्ट वर्षापासून तिथला जो आम्ही अनेक पुढारी येऊन गेले अनेक जिल्हा परिषद सदस्य निवडून दिले पण त्या रस्त्याचं कुणीच काम केलेलं नाही आता त्यावेळेला लोकांना वाटत नव्हतं की मी माझ्या कोणते काम होईल म्हणून पण मी त्यांना सहज शब्द दिला की तुमचा हे जे रस्त्याचा जो प्रश्न आहे हे मी एक तुमचा एका महिन्यात सॉल्व्ह करतो आणि येऊ पंधरा दिवसात तिथं धमे रस्ता तर आणलात पण त्या ज्या नळ्या असतात त्या पाण्या त्या नळ्या त्या ठिकाणी टाकल्या आजही तो रास्ता निभार आहे मी त्या दिवशी मौतीला जाता असताना ते पाहिला आणि तो पाहिल्याच पाण्यात एकदा थोडा वाहून गेला होता पुन्हा दोन नळ्या आणल्या लोकांना वाटत नव्हतं आता वाघमोडे सर पुन्हा खर्च करीन म्हणून पण मी खिश्यातले पैसे टाकून ते सगळे गाव त्याला ग्रामस्थ सगळे साक्षीदार आहे खिश्यातले पैसे टाकले आणि पुन्हा तिथं नळ्या टाकल्या नंतर पुन्हा त्या टाकल्यानंतर अशा चार वस्ती आता एक बोदे गावला जाताना एक वस्ती आहे इकडे एक आपले तांड्यावर जाताना एक ती वस्ती आहे त्या ठिकाणी मी नळ्या आणल्या आणि सर साक्षरता त्या ठिकाणी पूल मंजूर झालेला होता आणि तो बोगच केलेला होता म्हणजे कुठलाच काही काम नव्हतं मी नळ्या आणून टाकल्या आणि गुट्टेदारांच्या त्याला झोप त्याची झोपच उडवली दुसऱ्या दिवशी त्यांनी मला फोन केला की महाराज त्या नळ्याचे किती पैसे म्हणलं नळ्याचे पैसे काय करायचे मला असं असं काम ते मंजूर झाले नाही आणि आम्हाला ते करायचं म्हणलं मी नळ्याचे पैसे घेणार नाही इथं मी नळ्यात टाकणार तुला कुठं पूल करायचं तर कर कि ते लोक देखील मला सगळे ग्रामस्थ त्यावेळेला देखील म्हणले बोदे गाव रस्ता असू आणि सामाजिक जिथं जिथं शक्य होईल उन्हाच्या विधवा माहितीसाठी आपण सहकार्य केलेला आहे अपंग मुलं या पवळाच्या वाडीचे दोन चार अपंग मुलं होते पुन्हा हिवरवाडी उमापूर उमापूरचा तर एक असा इतिहास आहे तुम्हाला तर तुम्हीच बातमी केली होती सगळ्या पेपरला बातम्या होत्या कि गणपत शिंदे नावाचा एक ग्रस्त होता त्याला पायाला हत्ती रोग झाला बारा वर्षे तो घराच्या बाहेर त्याला अशी झोपडी करून त्याच्यात राहत होता ते मेंटेन झाला विचार करू करू आणि अशी एक बातमी टाकली पत्रकारांनी कि असा असा आहे याच्यासाठी कुणीतरी आर्थिक ऑपरेशन करायचंय आर्थिक सहकार्य द्या त्यावेळेला मी त्या ग्रुपला मेसेज टाकून विचारलं की किती खर्च आहे ते म्हणले दोन तीन लाख रुपये खर्च आहे त्या ठिकाणी मी गेलो आधी वीस हजार रुपये मी त्यांना मेडिकल साठी खर्च दिला आणि म्हणलं मी सांगेल त्या हॉस्पिटलमध्ये जा कंदर फळे म्हणून हॉस्पिटल आहे औरंगाबाद मध्ये एक नंबरच त्या ठिकाणी सरांना फोन करून सांगितला यांचा जो खर्च आहे तो सगळा मी देणार म्हणजे असं सामाजिक आण आजही मला निवडणुकीसाठी करतोय असं असला भाग नाही बर का मग पंधरा वर्षाखाली काय मी कुठे निवडणुकीत उभं राहिलो होतो का मी म्हटलो होतं की मला राहायचंय पंधरा वर्षापासून मी हे करतो कुणी मला संप्रदायातले जर कुणी म्हटले की पॉम्पलेट छापून द्या आम्हाला कीर्तनाला सहकार्य करा पंगत द्या महापंगत द्या तरी आपण देतो मी नाही म्हणत नाही कारण मला भगवंतानी कमी केलेलं नाही आज मी शिक्षक आहे कीर्तनाला उभा राहिलो मला माझ्या अपेक्षापेक्षा लोक जास्त मान मानधन देतात आणि ज्यांच्यामुळं मी या ठिकाणी आलो अशा मंत्र्यांनीही मला खूप सहकार्य केलेलं आहे कारण आपलं काम बोलत असत कामाशिवाय माणूस मोठा होत नसतो त्याच्यामुळं आपलं जी माझी जी प्रक्रिया आहे ती चालूच राहणार आहे निसत्या निवडणुका आल्या म्हणून मी हे सहकार्य करतो असं नाही निवडणुका आल्या का मग काय का लागेल ते द्यायचं आज येतला नाही तुम्ही बारा महिन्यात आता निवडणुका झाल्यानंतरही तुम्ही आगर नांदूरला फोन करा बाग पिंपळगावला फोन करा मी म्हटलं नाही तुम्ही मला एक खुल्ली नाही केली मी तुम्हाला सहकार्य करणार नाही ते मला म्हणले सर असा असा पुतळा उभा करायचा आणि तुमचं काय अरे पहिलं घ्या म्हणलं माझं कारण मी कुणी तुम्ही मला सांगा मी तिथं सहकार्य करत असतो आणि माझं जे काम आहे चाल का का का। चा का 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 ते चालूच राहणार आहे तिथं काय विजय झाला काय पराभव झाला काय याचा मी कधी विचार केलेला नाही आणि तुम्ही सर्व पत्रकार बांधव माझ्यावरती प्रेम करतात याचाच मला खूप अभिमान आहे आम्ही काय कुठं कोणा जिल्हा परिषद सदस्याचा मुलगा आहे का कुठं आमदाराचा आहे का खासदाराचा आहे कुठं माझा येसी जन्म झालेला नाही माझा मेंढ्या मागे जन्म झालेला आहे ना त्याच्यामुळे मी तुम्हाला विसरू शकत नाही आणि जे जनतेचं काम आहे जेवढं माझ्या परीने जे होईल ते मी करण्याचा प्रयत्न करणार आहे निवडणुका व्हायच्या आधी बी आणि झाल्यावरही मी तुम्हाला तर आता उदाहरण दिलं आमदार की झाल्यानंतर काही लोक एकवीस उमेदवार होते त्याच्यातले दोन तीन उमेदवार तुम्हाला फिरताना दिसते फक्त समाजामध्ये बाकीचे कुठे आहेत हा म्हणजे जनतेच काम करत असताना गर्व अभिमान हे मी ठेवणार नाही ठेवत ना नाही म्हणून मी पुन्हा एकदा नव्यानी या निवडणुकीसाठी उतरलेला आहे तुम्ही सर्व पत्रकार बांधव मला सहकार्य करणारच आहे तुमचं सहकार्य आहे एवढं बोलतो हे आत्ताच दिलेली त्यांनी ते जिल्हा परिषदच्या चकल्यांबा गटाचे उमेदवार आहेत त्यांनी एक या ठिकाणी मुलाखत दिली दुसरा एक प्रश्न आहे माझा सर की एक पंधरा दिवसापूर्वी अतिवृष्टी झाली आणि भरपूर पुरात नुकसान झालं शेतकरी आज आलेला आहे तोंडावर तो त्याबद्दल तुम्ही तो सरकारला काय आवाहन ज्या दिवशी अतिवृष्टी झाली त्याच्या तिसऱ्या दिवशी सगळे पुढारी तुम्हाला बांधव हो गेलेले दिसले असतील पण परमेश्वर वाघ मुळे चिखलात लोळल्याला तुम्ही टीव्ही नाईनला पाहिला पाहिलाय का त्या दिवशी मी आक्रोश केला कि पन्नास हजार काय तर फळबागा ज्याची आहे त्याला एक लाख रुपये बक्षीस द्या आपलं एक लाख रुपये अनुदान द्या आणि ज्यांची खरी नुकसान झाली यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत भेटली पाहिजे आणि जर आता हा मुद्दा मी परवा दिवशी घेतोय जो सरांनी विचारला ह्या चार दोन दिवसात जर अनुदान खात्यावर नाही पडलं तर आम्ही आंदोलन करणार आहे रस्ता रोखो करणार आहे या दोन तीन दिवसातच फक्त आम्ही दोन दिवस अजून शासनाची वाट पाहतो आणि हे जे त्यांनी काही अनुदान दिलंय हे काहीच नाही हो आपलं तेवढं निस्त फवारणीच फवारणीसाठी तेवढा खर्च आपल्या आलेला आहे खत बिया हे तर वेगळंच फक्त फवारण्यासाठी एवढा खर्च पण ते सुद्धा शासन वेळेला द्याय नाही आता दिवाळी तोंडावर आली तरी पण शासनाने अजून काय खात्यावर पैसे टाकलेले नाही दोन दिवस आम्ही वाट पाहणार आहोत तिसऱ्या दिवशी रास्ता रोको आणि आमच्या परीने ज्या ज्या ठिकाणी रास्ता रोको करता येईल त्या त्या ठिकाणी आम्ही अनेक ठिकाणी ते ती तीव्र आंदोलन करणार आहोत शासनाच्या विरोधात धन्यवाद सर आपण जी काही सविस्तर मुलाखत या ठिकाणी दिली आहे मराठी न्यूज साठी कॅमेरामन राहुल लोंड्यासह संतोष भारती बिट